सकाळी 9 वाजल्यापासून स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे यांच्या शक्तीस्थळाला नमन करून गावभेट दौऱ्याला आणि प्रचाराला सुरुवात केली. अजून 2-3 गाव करून जातेगावला एक मोठा मेळावा आहे, त्या मेळाव्याला उपस्थिती लावायची. अनेकांनी आपली या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली. लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक म्हणजे आपल्या देशाचं पुढच्या 5 वर्षाचं भवितव्य काय असणार आहे हे सांगणारी, याचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. प्रत्येक निवडणूक प्रत्येक कार्यक्षेत्रासाठी असते. ग्रामपंचायतीची निवडणूक गावाच्या कारभारासाठी, जिल्हा परिषदेची निवडणूक जिल्ह्याच्या कारभारासाठी, आमदारकीची निवडणूक राज्याच्या कारभारासाठी आणि लोकसभेची निवडणूक हे देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपला देश तसा बघायला गेलं तर देशात, जगामध्ये सर्वाधिक 2 नंबरची लोकसंख्या असलेला देश, सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश आणि म्हणून साऱ्या जगाचं लक्ष आपल्याकडे राहिलेलं लागतं. या देशाची धोरणं काय, लोकशाही काय आणि हा सगळा सरासर विचार करत असताना आपण आपल्या पद्धतीनं स्थानिक राजकारण ह्या निवडणुकीमध्ये न आणता माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या परिसरामध्ये केंद्र सरकारकडनं, देशाकडनं, मोदी सरकारकडनं काय आणता येईल अशा प्रकारचे आखाडे आम्हाला या ठिकाणी मांडायला हवे. पण आता काय होतं, दुर्दैवानं या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात व्हायला लागले. एखादा माणूस त्याने काही केलेलं नसतं, कुठेही गेलेला नसतो, रुपया खर्च केलेला नसतो, परंतु पिक्चरमध्ये जसा सेट उभा केला जातो तशा प्रकारे मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, मी ते केलं, अशा प्रकारे लोकांना भुरळ पाडण्याचं काम करतात. मला सांगा, आज आपल्या भागातली जनता, माझ्या ग्रामीण भागातली असो, शहरातली असो, एवढी भोळी भावडी नाहीये की तुम्ही 5 वर्ष आलेच नाही, फिरकलेच नाही, रुपया दिला नाही आणि पुन्हा मतं मागायला येताना तुमच्या भावनांना, तुमच्या काळजाला हात घालून मी कांद्याच्या भावासाठी भांडतोय, मी दुधाच्या भावासाठी भांडतोय, मी रस्त्यावर उतरतोय, मी चांगली भाषणं केली, म्हणून लोक फसणार नाही. लोकांना सारासार विचार करायचा, हो माझे 5 वर्ष अगोदरचे 5 वर्ष कसे गेलेत आणि पुढचे 5 वर्ष कसे गेले. मला सांगा तुम्ही सगळ्यांनी, रवी बापू तुम्ही असेल, प्रदीप दादा, तुम्ही सगळ्यांनी मेहनत करून एका खासदाराला निवडून आणलं, मलाही समाधान झालं. ठीक आहे, 15 वर्ष मी खासदारकी केली, खासदार दुसरं कोणी करतोय, मला आनंद होता. मग प्रत्यक्षात झालं काय, मी 5 वर्ष फिरतोय, मला काय खासदारकी करायची, त्याच्याकडनं खासदारकी घ्यायची असंही काही नव्हतं. मला लोकांमध्ये राहायची सवय लागून गेली होती, लोकांची कामं करायची सवय लागून गेली, म्हणून मी खासदार असलो काय नसलो काय, मी माझं काम करत राहील या विचाराने मी 5 वर्षापासून लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्या गावोगावी जाणं, गावभेट दौरे करणं. मला सांगा, निवडून पराभूत झालेला खासदार आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन गावोगावी जातोय, गावभेट दौरे करतोय, निधी आणतोय, लोकांच्या अडचणी समजून घेतोय. असं उदाहरण कुठं महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं? कुठला पराभूत झालेला खासदार लोकांच्या दारोदारी जातोय, गावोगावी जातोय, की तुम्हाला काही अडचण आहे का? मग कोरोना काळामध्ये अखंड मतदारसंघ मी फिरलो, जवळजवळ 20-25 ट्रक धान्य मी माझ्या स्वतःच्या माध्यमातून लोकांना वाटलं, गोरगरिबांना वाटलं, औषधं वाटले, व्हेंटिलेटर वाटले, कुठं काय मशीन वाटल्या, ऑक्सिमीटर वगैरे. म्हणजे सगळं कशासाठी? माझ्या मनामध्ये नव्हतं की मला उभं राहायचं. माझ्या मनामध्ये एकच विचार होता की ह्या जनतेने, ह्या लोकांनी, ह्या मायबापांनी 15 वर्ष माझ्यावर प्रेम केलं, मला निवडून दिलं. मी आता यांना सहजासहजी असं सोडून द्यायचं वाऱ्यावर? नाही खासदार, नाही खासदार होणार, पण ठीक आहे, मला वाऱ्यावर का सोडून देऊ? कारण ह्या शिरूर तालुक्यातल्या जनतेचं, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या जनतेचं माझं एक आगळं वेगळं नातं जुळलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.